फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याच्या पथकाने पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या महिलेला रंगेहात पकडले आहे. या कारवाईत पोलिसांनी हातभट्टी दारू, मोहमास आणि इतर साहित्य असा एकूण 23,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपीवर महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा हद्दीमध्ये नियमित पेट्रोलिंग सुरू असताना पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की परिहारपुरा वडाळी अमरावती येथे एक महिला घरात हातभट्टी दारू तयार करीत आहे. या माहितीनुसार पोलिसांनी तत्काळ छापा टाकला. या छाप्यात बबिता नागिन सुनेरे, वय 45 वर्ष, ही महिला घरात बेकायदेशीररित्या हातभट्टी दारू तयार करताना आढळून आली. पोलिसांनी घटनास्थळावरून हातभट्टी दारू, मोहमास आणि तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असा 23,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. त्याचनुसार उर्वरित साहित्य जागेवरच नष्ट करण्यात आले. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात कलम 65(क)(फ)(ड) महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.